rajsthanमध्ये धक्कादायक घटना घडलेली आहे. बोअरवेल खोदताना जमीन फाटली आहे आणि मशीन आणि ट्रक देखील खड्ड्यात पडला आहे. या दरम्यान अचानक जमिनीतून इतकं पाणी बाहेर पडलेलं आहे आणि शेताला तलावाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. हे सर्व पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड वेगाने viral होत आहे. ही घटना मोहनगडच्या कॅनॉल परिसरात घडली आहे. मोहनगडच्या चक सत्तावीस बीडजवळ विक्रमसिंह यांच्या शेतामध्ये कूपनलिका खोदण्यासाठी मशीन बसवण्यात आली होती. यंत्राने खोदकाम सुरू असताना जमिनीतून इतकं पाणी बाहेर पडू लागलं की संपूर्ण शेत हे तलावात बदललं. मिळालेल्या माहितीनुसार जमिनीखाली सुमारे आठशे फूट खोदकाम सुरू होतं. यावेळी ही घटना घडली आहे. घटनास्थळी उपस्थित नागरिकांच्या सूचनेनुसार बोअरवेल खोदून पाईप बाहेर काढण्याचं काम सुरू होतं. पाईप काढत असतानाच आपोआप पाणी कारंजा बाहेर येऊ लागलं. यावेळी इतकं पाणी बाहेर येऊ लागलं की आजूबाजूचं शेत देखील पाण्यात बुडालं. खोदकाम करणाऱ्या यंत्राचा ट्रक देखील पाण्यात बुडालाय. भूजलशास्त्रज्ञ डॉक्टर नारायण दास इनाखिया हेही घटनास्थळी पोहोचले. तीन शोध चाललेल्या सरस्वती नदीच्या कालव्याला जोडण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आणि सरस्वती नदीच्या पुरातन प्रवाहाचीही चिन्हे असू शकतात असं त्यांनी सांगितलं. भूजल प्रवाहाचे हे एक सामान्य उदाहरण आहे. सरस्वती नदीचा भाग असण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.